नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये. हे बघू शकता, हे बघू शकता छत्रपती संभाजीनगर माननीय जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर. आज आपण खूप मोठ्या एका प्रकरणाचा पर्दाफाश करणार आहोत आणि या प्रकरणामध्ये पारुंडी गावातील शंकर लक्ष्मण थोरे हा कशा प्रकारे साहेबाला, कोणत्या साहेबाला भेटून प्रकरण दाबतो या बाबतीत आपण आज लाईव्ह आलो आहोत. आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर. बघू शकता तुम्ही, जिल्हाधिकारी दंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर येथे आपण आलो आहोत. आणि या प्रकरणामध्ये आपण आज एक मोठा स्फोट करणार आहोत. आणि तो म्हटलं म्हणजे त्या अगोदर तुम्हाला माझा परिचय करून देतो. मी सुभाष मस्के, मुख्य संपादक पैठण न्यूज. शंकर लक्ष्मण थोरे यांनी रोजगार हमी योजनेमधून कसे पैसे काढले, ग्रामपंचायत सदस्य असताना याला कुणी अधिकार दिला, या बाबतीत मी अगोदर सुद्धा लाईव्ह व्हिडिओ बनला होता. आणि आजसुद्धा मी माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालय रोह्या छत्रपती संभाजीनगर यांच्या साहेबाची भेट घेतली आणि या प्रकरणी मी आता हा भांडाफोड करणार आहे. शंकर लक्ष्मण थोरे, ग्रामपंचायत सदस्य पारुंडी, हा कोणत्या साहेबाचा कार्यकर्ता आहे, हा कोणत्या साहेबाला हाताका दोन प्रकरण दाबतो, या बाबतीत आपण आज साहेबाला भेटलोय. आज बघा, छत्रपती संभाजीनगरमधील उपजिल्हा दंडाधिकारी कार्यालय रोह्या यांच्या समक्ष आपण आज निवेदन दिले आहे आणि या प्रकरणामध्ये यांनी कशी लूट केली हे मी आज जनतेसमोर मांडत आहे. त्या अगोदर मी परिचय करून देतो. मी मुख्य संपादक पैठण न्यूज. शंकर लक्ष्मण थोरे यांनी कुठेही काम न करता रोजगार हमी योजनेमधून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये त्याच्या खात्यावर त्याची रक्कम ट्रान्सफर केली. त्यामध्ये त्याचा मुलगा आला, त्याची पत्नी आली आणि हा शंकर थोरे लक्ष्मण थोरेच नाही तर अनेक गावामध्ये असे यांनी जॉब कार्ड जोडलेले आहेत. आणि हे जॉब कार्ड जोडणारे कोण आहे, यामध्ये ग्रामसेवक आहे का, सहभागी आहे का? आणि ज्यावेळेस जॉब कार्डचा अधिकार फक्त कोणाला आहे हे तर सगळ्याला माहीत आहे की जॉब कार्ड रोजगार सेवक बनतो. रोजगार सेवकांनी हे कार्ड ऑनलाईन केले. रोजगार सेवकाला यामध्ये काय इन्कम आहे हे आज आपण रोह्या साहेबाला भेटून सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण त्याची तक्रार दिली आहे.
जिल्हा जिल्हा परिषद कक्षात सुद्धा तक्रार दिली आपण. या प्रकरणामध्ये त्यांनी कशा प्रकारे भ्रष्टाचार केला, कशा प्रकारे शासनाची लूट केली, हे आपण प्रकरण ओपन करणार आहोत. शंकर लक्ष्मण थोरने खूप मोठी चूक केली माझ्या पाठीमागे लागून सनी. मी याला हजार वेळ सांगतो की तू हे प्रकरण मिटे, पण हा एका स्थितीत नाही. तर आपण आता पारुंडी गावाचं भांडाफोड करू, पूर्ण पोल खोल करू आपण त्या बाबतीमध्ये. आपण त्यांनी कुठल्या बँकेमध्ये त्याचा अकाउंट आहे, कुठल्या बँकेमध्ये त्यांनी पैसे ट्रान्सफर केले, किती लोकांचे त्यांनी बिल उचलले, शंकर लक्ष्मण थोरे याला अधिकार आहे का ग्रामपंचायत सदस्य असताना, त्या बाबतीत आपण रोया साहेबाला भेटलो आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये रोया साहेबाला आपण विनंती केली की या प्रकरणामध्ये भांडाफोड कसा करायचा, या प्रकरणी आपण पोलखोल करणार आहोत. त्यानंतर शंकर लक्ष्मण थोरे याची अगोदर आपण एक तक्रार दिली होती. ती कुणाला दिली होती? मंत्रालय विभागाला दिली होती आपण, जिल्हा परिषदला बीडीओ मार्फत तक्रार आली होती, ती सुद्धा त्यांनी तक्रार दाबली. या प्रकरणामध्ये याला बीडीओ सहकार्य करतो, ग्रामसेवक सहकार्य करतो, रोजगार सेवक सहकार्य करतो. यात सरपंचाचा कुठलाही संबंध येत नाही. सरपंचाची कुठलीही सही न घेता यांनी इतर लोकांनी पैसे काढलेले आहेत. तर या प्रकरणी आपण दुसरं निवेदन दिलेलं आहे घरकुल संदर्भामध्ये. घरकुल संदर्भामध्ये किती लोकांनी भ्रष्टाचार केला, किती गावात घरकुल आले आणि किती लोकांचे ऑनलाईन झाले आणि किती लोकांनी बांधले. ज्या लोकांनी घरकुल बांधले त्याच लोकांचे फोटो घेऊन सनी दुसऱ्या लोकांचे पैसे काढले, असा प्रकार सुद्धा 3-3 4-4 घरकुल गावामध्ये उचललेले आहेत. या प्रकरणी आपण ती सुद्धा तक्रार जिल्हा ग्रामविकास मंत्रालय यंत्रणाला दिलेली आहे. या प्रकरणी आपण विनंती करतो आज बी की या प्रकरणामध्ये शंकर लक्ष्मण थोरे आणि पवन लांडे या दोन लोकांमुळं हे पूर्ण गाव ओपन होऊ राहिलं. अनेक वेळा निवेदन दिले. बीड जमादार साहेबांनी हप्ता घेताना भाऊसाहेब मुंडे आणि जगन्नाथ मुंडेंनी पैसे दिले, हे त्याचे नातेवाईक असल्यामुळं यांनी हे प्रकरण गहाळ केले. 65,000 पगाराचा अधिकारी जर लाच मागतो आणि याचे जर अधिकारी त्याला लाच देत असतील आणि संबंधित लोकांचे संसार उद्ध्वस्त करत असतील, याच्यासारखं दुर्दैव नाहीये. त्यामुळे आपण या पारुंडी गावाचा पुरा पुरा भांडाफोड केला आणि पोलखोल करत आहोत. या प्रकारची तक्रार आपण सुद्धा या प्रकारची तक्रार आपण जिल्हा नियंत्रण कक्षासोबत दिलेली आहे. आणि यानंतर आता आज एक महत्त्व सांगतो, ज्या लोकांनी पारुंडी गावामधून बोगस घरकुलचे पैसे उचललेत अशा लोकांची माझ्याकडे यादी आहे. त्या यादीवर मी टिकमार करून संबंधित विभागाला दिलेली आहे. गावामध्ये किती घरकुल चालू आहे, यामध्ये घरकुलचा हप्ते घेणारा जो इंजिनियर आहे राज भालेकर, या राज भालेकरला काय कनेक्शन आहे यांचं? राज भालेकरनी बिगर पैशाचे कसं काय यांच्या नावावर पैसे ट्रान्सफर केले? हे आता खूप मोठा गोंधळ आहे. या अगोदर सुद्धा मी राज भालेकरला बीडीओ मॅडम उभा केलं होतं.
राज भालेकरने किती लोकांना पैसे घेतले, किती लोकांचे घरकुल ऑनलाईन केले, किती लोकांचे चालू आहेत, हे आज आपण आता याचा भांडाफोड केला आहे. याची पोलखोल आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काय चाललं? दंडाधिकारी साहेब बघा तुमच्या जिल्ह्यामध्ये काय चाललंय. रोह्याच्या अंतर्गत कसे पैसे काढले जातात, कसे ग्रामसेवकला आणि रोजगार सेवक कसे ऑनलाईन करतात. जॉब कार्ड विहिरी खांदल्या पोकल्यांना आणि पैसे काढामुळे जॉब कार्ड ऑनलाईन केले, अख्ख्या गावाचे जॉब कार्ड ऑनलाईन केले. परंतु हे भांडं फक्त शंकर थोरेमुळे फुटलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला सांगतो, या प्रकारची मी तक्रार तुम्हाला दाखल केली. या प्रकारची तक्रार मी आतापर्यंत बघा उपजिल्हाधिकारी कार्यालय तुम्हाला मी आज या पैठणीच्या माध्यमातून जागा करतो की पारुंडी गावामधला भ्रष्टाचार मी ओपन केला. या अगोदर सुद्धा मी असे अनेक व्हिडिओ टाकले होते, परंतु हे प्रकरण दाबलं जातं. कोण अधिकारी आहे याच्यामध्ये, हा प्रकरण कोण दाबतंय याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि पारुंडी गावामध्ये शंकर थोरेंनी काय काय करारनामे केले हे मी अगोदर मी मीडियाच्या माध्यमातून दाखवले, आज मी दाखवतो. यानंतर मी आता ओपन करणार बालवाडीचा भ्रष्टाचार. बालवाडीमध्ये काय प्रकार चालू आहे, बालवाडीमध्ये कशा कशा प्रकारे पैसे लाटले जातात याचा व्हिडिओ मी उद्या बनणार आहे आणि तो बनणार आहे. आणि ते पुढचं उद्या सांगतो कुठं बनायचा. जिल्हा परिषदेच्या काळामध्ये पारुंडी गावामध्ये किती भ्रष्टाचार झाला, किती लोकांचे घर ऑनलाईन झाले, किती लोकांचे घरकुल चालू आहेत, किती लोकांनी घरकुल बांधलेत, किती लोकांनी बोगस फोटो दाखवून सनी अनुदान लाटले. 1,20,000 रुपये अनुदान आज बी नरेगा ॲपवर जाऊन बघा, आज बी 1,20,000 चेक यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. कुठं वीट नाही लावली या लोकांनी, 3-3 4-4 घरं उचललेत. त्यानंतर या प्रकरणात सर्वस्वी जबाबदार शंकर थोरे राहणार आहे. जर पारुंडी गावामध्ये जर माझ्या कोणी केसाला जर धक्का लावला तर त्या व्यक्तीचा मी पुरा पितळ उघडा करणार. आणि आज एक महत्वाची नोंद, आज तारीख आहे 10 नोव्हेंबर 2025. आज मी लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो पारुंडी गावामध्ये आतापर्यंत किती घरकुल चालले आणि ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत बोगस पैसे उचलले त्याचे इथून पुढे कामं चालू करते तर त्यावेळेचे मला जिओ टॅगिंग फोटो लागणार आहेत. तुम्ही घरकुलच्या कामात पैसे उचलले ना, मग त्या टीमचे जिओ टॅगिंगमधले फोटो लागतात मला. आता इथून पुढे तुम्ही घरकुल चालू करा हे मला माहित आहे. या अगोदर मी एक भांडं फोडलं होतं तर एक महिन्याच्या बाद दुसऱ्या दिवशी त्यांनी CCTV कॅमेरे बसवले होते गावामध्ये. पण मला आता जिओ टॅगिंगचे फोटो लागणार आहे. जो कोणी घरचं काम चालू करीन, आता पण किती किती पैसे उचलले माझ्याकडे यादी आहे, कोणी कोणी पैसे उचलले त्याची सुद्धा माझ्याकडे यादी आहे. ती आज मी साहेबाला दिली. आज इथून पुढे जर कोणी जिओ टॅगिंगमध्ये फोटो काढले तर घरकुलचे, तर आज 20 मिनिटपासून मला चेक पाहिजे. राज भालेकरने हे पैसे कसे काढले, कुठे वीट लावली नाही. मग शासनाचा नियम आहे, बिस्मिट लेवलचा पहिला हप्ता 15,000 पडला असतो, त्यानंतर बिस्मिट झाल्यानंतर दुसरा 17,000 हप्ता पडतो, त्यानंतर पत्र लेवल झाल्यानंतर तिसरा हप्ता 30,000 पडतो. असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये. सरळ सरळ यांनी बोगस कामं केले आणि पैसे उचलून घेतले. आता यामध्ये माझं घरकुल समजा उदाहरण चालू आहे, तर बाजूवाल्याचा बाजूवाला माझ्या घरचा फोटो जोडला आणि ते फोटो अपलोड केले, पैसे काढून घेतले. असा राज भालेकरनी कारभार केला आहे. पहिला राज भालेकर निलंबित व्हायला पाहिजे. बीडीओ मॅडम सांगतो, राज भालेकरला दोन दिवस वाकेल तुमच्या समोर. पहिला अधिकारी राज भालेकर सस्पेंड व्हायला पाहिजे. दुसरा अधिकारी ज्यांनी ऑनलाईन कारभार केला, हा रोजगार सेवक कोणी असू दे पारुंडीमध्ये, पहिला त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. 198 अंतर्गत त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. भारतीय सुरक्षा कायद्याअंतर्गत यांच्यावर गुन्हे दाखल करा. दुसरा आत उद्याचा हिरो येणार आपला, ते बालवाडी संदर्भात येणार आहे. हे प्रकार शंकर थोरे आणि पवन लाले खूप मागात पडणार आहे. बस आजच्या लाईव्हमध्ये एवढं घेतो आणि.